नमस्कार, मी विजय केंकरे. ‘नकळत सारे घडले’ हे शेखर ढवळीकरांनी लिहिलेलं नाटक जे 2001 साली रंगभूमीवर आलं, तेव्हा अगदी सुरुवातीला त्याचे खूप म्हणजे 870 वगैरे प्रयोग झाले त्याचे. ते नाटक 22 वर्षांनी मी परत करतो. तर त्याचे निर्माते नितीन नाईक आणि राहुल पेठे आहे. आणि मी ते नाटक तेव्हाही दिग्दर्शित केलं होतं आणि मी ते आताही दिग्दर्शित करतो. मला ते नाटक पुन्हा रंगमंचावरती यावं असं आधी वाटलं नाही, आधी नितीन नाईकला वाटलं. त्यामुळे त्यांनी जेव्हा प्रपोजल माझ्या समोर ठेवलं, तो म्हणाला की आनंद इंगळेला घेऊन करूया का? तर मला आधी एक दोन अभिनेत्यांशी बोलणं झालं होतं, पण आनंदचं नाव घेतल्यावर मी म्हटलं एकतर आनंद या रोलला योग्य आहे. याचं कारण असं की नेने म्हटल्यानंतर जो काही तिरकसपणा आवश्यक आहे तो तिरकसपणा आनंदमध्ये मुळातच आहे आणि आनंद हा उत्तम अभिनेता आहे. कारण नसताना त्याच्यावरती 3-4 विनोदी कामं केल्यामुळे तो विनोदीच काम करू शकतो असं नाही, तो अभिनेता आहे. त्यामुळे त्याची सुरुवात झाली. म्हणून मग मी नाटक परत जेव्हा वाचलं तर माझ्या असं लक्षात आलं की हे केवळ दोन पिढ्यांमधला संघर्ष, नाटकात जावं की नाही याच्यावरच नाही, तर आपल्याला पॅशन आणि ऑब्सेशन मध्ये भेद आहे. तर इथे अशी दोन माणसं आहेत की मामा नॉस्टॅल्जियाने ऑब्सेस्ड आहे आणि राहुल मी सिनेमा नट झालो किंवा होणार यांनी ऑब्सेस्ड आहे. त्याचं कारण करिश्मा कपूर आहे आणि मामाचं कारण तिची घरची सगळी परिस्थिती आहे. त्यामुळे मी आत्ता ते वाचत असताना मला असं वाटलं की हे नाटक मिरांनीचं म्हणजे ते समुपदेशकाचं आहे की ती दोन पेशंट तिला सापडल्यानंतर त्यांचं मेंटॉरिंग कसं करते. तर त्यामुळे on the verge of madness हा जो राहुलचा भाग आहे आणि हट्टी मामा ज्याला समोर कोणी विचारलं कारण तो त्याला हवं त्या मस्तीत एवढं जगत आला. तर त्यामुळे ते जेव्हा मला स्ट्राईक झालं की हे सुद्धा या नाटकात आहे, तेव्हा मी आत्ता करत असताना मला असं लक्षात आलं आता पूर्वीसारखं काउन्सिलरकडे जाणं हे काही तसा स्टिग्मावर राहिलेलं नाही, लोक जातात. तर त्यामुळे तो भाग मला त्याच्यातला आता जास्ती महत्वाचा वाटला. तर त्यामुळे मला असं वाटतं की प्रेक्षकांनी जर ते मिरांनीच्या डोळ्यांनी पाहिलं किंवा त्यांना मी बघायला ते लावू शकलो तर ते नाटक जास्त इंटरेस्टिंग होईल आजही, असं मला वाटलं आणि मी म्हटलं की करूया. आणि मग कास्टिंग झालं. मी आता 38 कृष्णबेला केलं होतं, त्याच्यात केलं आहे, म्हणजे त्याच्यात श्वेता पेंडसे प्रमुख भूमिका करतात आणि त्यांनीच ते लिहिलंय. त्यामुळे मला निरांनी अशी हवी होती की ती आत्या, काकू, मामी पण वाटेल एका बाजूला आणि दुसऱ्या बाजूला कणखर समुपदेशक पण वाटेल. पण हे सगळं होत असताना भाषेची समज या भूमिकेला फार गरजेची आहे की तुम्ही उपदेश करता पण तो उपदेश वाटू न देता कसा करायचा, याच्यासाठी तुम्हाला ती भाषा, त्याचं वजन. कारण आम्हाला एकदा पु ल देशपांडेंनी सांगितलं होतं की व्याकरणातले स्वल्पविराम, पूर्णविराम हे व्यक्तिरेखेचे असतातच असं नाही. तर ही समज जी आहे ती आवश्यक होती आणि तो बॅलन्स साधणं गरजेचं होतं. म्हणून श्वेता पेंडसे माझा ऑब्व्हियस चॉईस होता आत्ता, म्हणजे आनंद समोर. आणि हा मुलगा जो आहे तो मी ऑडिशन घेऊनच प्रॉपर, त्याचंही पहिलंच व्यावसायिक नाटक आहे प्रशांत केणी, तो प्रॉपर ऑडिशन घेऊन त्याला निवडला. आणि तनिषा वर्देचं मी एका एकांकिकेतलं काम पाहिलं, पुन्हा शीतल तळपदे, अनिल बांदुर्डेकर वगैरे या ग्रुपमध्ये ती असल्यामुळे त्यांनी तिचं नाव सजेस्ट केलं होतं. आणि ते दोघेही त्या वयाचे आहेत जे या नाटकाला गरजेचे आहेत. आणि सगळेच म्हणजे बटू मामा सुद्धा काही 70चा म्हातारा नाहीच आहे, तो 55-60च्या मध्ये. तर हे असं ह्याचं सगळं कास्टिंग तयार झालं. मी दोनच माणसं मूळ ह्याच्यातली रिपीट केली, एक राजन भिसे नेपथ्य आणि अशोक पत्की पार्श्वसंगीत. ते सोडता बाकी सगळे लोक नवीन वेगळे, त्यामुळे त्याचं परसेप्शन निश्चित बदललं, त्यामुळे ते जुन्यासारखं नाही होणार. मी सांगू का, आपण मुळामध्ये भारतीय रंगभूमी म्हणजे तुम्ही कुठली म्हणताय तर महाराष्ट्रातली, गुजरातीतली व्यावसायिक एका बाजूला, दुसऱ्या बाजूला उर्वरित आपल्या देशामध्ये जी रंगभूमी होते ज्याचा आधार नाट्यशास्त्र असतो बऱ्याचदा, किंवा ते रामायण महाभारतातलं काहीतरी घेऊन किंवा आपल्याकडे त्या फोक टेल्स वगैरे घेऊन त्यातून ते नाटकं करतात. आणि ती जी काही रंगभूमी आहे, अशी रंगभूमी जगात फार कुठे होत नाही. म्हणजे ज्या ज्या ठिकाणी जाऊन मी तरी नाटक बघितलं ती लार्जर दॅन लाईफ म्युझिकल्स किंवा अशीच याच प्रकारची ती जास्त होती. अर्थात फ्रॉइड लास्ट सेशन सारखी प्रायोगिक पद्धतीची नाटकही होती, पण आपल्याकडे एक भक्कम नाट्यशास्त्र आहे आणि त्या भक्कम भरत मुनींच्या नाट्यशास्त्राचा आधार आहे. त्यामुळे भारतीय रंगभूमी आपण एका बाजूला हे म्हणतोच की ब्रॉडवे किंवा वेस्ट एंडवरती व्यवसाय कसा होतो ते आपण लक्षात घ्यायला पाहिजे, त्यातल्या काही गोष्टी आपण समजून घ्यायला पाहिजे. तसं आपलं जे नाटक आहे आपल्या मातीतलं, ते अत्यंत सक्षम आहे आणि ते जगातल्या इतर नाटकापेक्षा संपूर्णपणे निराळं आहे. म्हणजे आपला जो प्रसिद्ध अंगिकम भुवनम यस्य जो श्लोक आहे तो फक्त तुम्ही वाचिक, आंगिक, सात्विक आणि आहार्य हे आपल्याकडचे जे अभिनयाचे चार प्रकार आहेत, जगभर तुम्ही जर का बघितलं तर वेगवेगळ्या पद्धतीने मेमोरी ऑफ स्टॅनिस्लॉस्की घ्या, डेव्हिड मॅमेट घ्या, मायकेल चेकॉव घ्या किंवा आणि कोणी असा साधारण तो तेच सांगतो जे आपल्या नाट्यशास्त्रात नमूद केलं गेलंय. तर त्यामुळे आपल्याकडे तो फरक आहे. आणि नंतर आपली जी रंगभूमी आहे इकडची, आपल्या रंगभूमीवरती वास्तववादाचा फार मोठा परिणाम, कारण आपण इब्सेन जो नॉर्वेजियन नाटककार आहे, इब्सेनने प्रेरित झालेली ही सगळी रंगभूमी आहे आणि त्याच्यामुळे वास्तववादी नाटक, आपल्याकडचा वास्तववाद आणि जगातला वास्तववाद हा पुन्हा निराळाच असतो. तर त्यामुळे त्यांच्याकडून काय घ्यावं तर व्यवसाय कसा करावा, नाटक करत असताना म्हणजे थिएटर्स कशी बांधावी, काय ह्याचं ट्रेनिंग आपण घेणं आवश्यक आहे. इतर मला वाटत नाही आपण कुठेही कमी पडतो. आणि महाराष्ट्रापुरतं बोलायचं तर आज महाराष्ट्रामध्ये 8 तरी स्त्री लेखक कार्यरत आहेत. मला पटकन आठवत नाही इतक्या मोठ्या प्रमाणात स्त्री लेखक कुठे इतर ठिकाणी कार्यरत आहेत एकाच वेळी. तर हे फार महत्वाचं, म्हणजे आपण त्यांचं आणि आपलं कोणाचं नाटक ग्रेट आपलं कमी असं अजिबात नाही. फक्त आपण व्यवसाय म्हणून त्याच्याकडे अधिक उघड्या नजरेने बघायला पाहिजे असं मला वाटतं.